आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सोनवद गावातील रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे देत आहेत अपघाताला आमंत्रण. शहादा तालुक्यातील सोनवद गावातील रस्त्यामध्ये मधोमध ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याने पादचाऱ्यांना चालताना अथवा दुचाकीस्वाराने स्वतःचे वाहन चालविताना तारेवरची कसरत करावी लागते. कधीकधी रस्त्यावरील खड्डा चुकविण्याच्या नादात गाडीचे संतुलन बिघडून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. एवढे भयानक वास्तव्य असून संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी यांनी तात्काळ दखल घेऊन रस्ता दुरुस्त करण्यात यावा, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. रस्त्याच्या मधोमध खूप मोठमोठे मागील कित्येक दिवसापासून खड्डे पडल्याने लहान मोठे अपघात झाले आहेत. सोनवदपासून तर कवठळपर्यंत ठिकठिकाणी खड्डे पडले असून अपघाताला आमंत्रण देत आहेत. तरी कवठळ, कहाटूळ, लोंढरे, धंद्रे, निंभोरा, जयनगर आदी गावाची जनता मोठ्या प्रमाणात जाणे येणेकरिता विशेष सकाळी मोठ्या प्रमाणात शाळा, महाविद्यालय, ITI विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. दुचाकी नेहमी पंक्चर होत असते. सोनवद गावातील रस्त्याला दुरुस्त करण्यात यावा, अशी मागणी विद्यार्थी व ग्रामस्थांनी केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, शहादा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.